नमस्कार मंडळी, आज मस्त आपण यम्मी यम्मी आज फ्रेंच फ्राईज करणार आहोत. त्यासाठी 2 ते 3 बटाटे घेतलेले आहे आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आपण, कारण धूळ माती वगैरे राहिली का ते निघून जाते. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पुसून घेतलेले आहे. वरचे साले आपण पिल्लरच्या साहाय्याने काढून घेणार आहे, कारण की ते साले वगैरे मातीने भरले राहतात आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता बाजूचे कट लावणार आहोत आपण आणि एक एक 1 ते 1.5 अर्धा इंचाचे आपण काप करणार आहोत. बघू शकता आपण, तेही तळण्यात बाजूची साईडची पण तळून घ्यायचे, तेही टाकण्याचे काम नाही आहे. खूप छान लागतात ते पण, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता काप करून घेतलेले आहे 1-1 इंचाचे किंवा जाडसर थोडेसे. आता ते पाण्यात टाकून ठेवणारे काळे पडू नये म्हणून. बघू शकता आपण पाण्यात टाकून घेतले सर्व. त्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि दुसरीकडे आपण कढई गॅसवर ठेवून त्यात थोडेसे पाणी टाकून घेतलेले आहे. आपल्याला जेवढे आपले चिप्स बुडतील, फ्रेंच फ्राईज बुडतील तेवढे आपण टाकून घेतलेले आहे पाणी. याच्यात मीठ टाकणार आहे मस्तपैकी. आणि फ्रेंच फ्राईजचे चिप्स केलेले आपण त्यास उकळण्यात ठेवणार आहे. जास्त काही आपल्याला उकळणं नाही आहे, 1 ते 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला उकळून घेणे आहे. एकदम कुरकुरीत होतात, टेस्टी पण खूप होतात. बघू शकता सर्व टाकून घेतली मी. आता कढईत मीठही टाकून घेतलेले आहे. आता उकळून झाले आपण ते काढणार आहोत. आणि एका कोरड्या कपड्याने ड्राय करून घेणार आहे फ्रेंच फ्राईजला. बघू शकता आपण ड्राय करून घेतले का ते थोडेसे कोरडे करणार आहे, पुसून पाणी वगैरे काढून घेणार आहे त्याच्यावर सर्व. आणि कॉर्नफ्लॉवर आहे तोही टाकून घेतलेला आहे 1 ते 2 चमचे भर. इकडं तेल तापण्यास ठेवले होते, तेही मस्त तापलेले कडकडीत. आता थोडे थोडे करून आपण फ्रेंच फ्राईज तळून घेणार आहे. बघू शकता किती सोपी रेसिपी आहे, आपल्याला नक्की आवडेल. आता थोडे थोडे करून मी याचे 2 बॅचमध्ये तळून घेणार आहे. एकदा असे गोल्डन ब्राऊन झाले का तेव्हा आपल्याला काढून घेणं आहे. आपण मुलांना दुपारच्या छोटेसे भूकसाठी करू शकतो. बघू शकता एका भांड्यात फ्रेंच फ्राईज काढून घेतलेले आहे. आता दुसरेही बॅच मस्तपैकी तळून घेतली. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.